सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी Dr.BHARTI MADHAWAI, Jijau brigade प्रदेश प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य. आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती. अण्णाभाऊ म्हणजे विवेकी समताधिष्ठित समाज निर्मितीसाठी जग बदल घालून घावं सांगून गेले मला भीमराव असा मोलाचा संदेश देणाऱ्या अण्णाभाऊंच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करते. अण्णाभाऊ म्हणजेच तुकाराम भाऊराव साठे. मराठी साहित्यातील एक वैशिष्ट्यपूर्ण नाव. अस्सल मराठी मातीचा, मराठी मनाचा रंगगंध घेऊन प्रचंड तळमळीनं सर्वसामान्यांच्या जीवनावर लेखन करणारे आणि त्यांच्या लेखनातून मग शोषितांचं जगणं असेल, त्यातील दाहकता असेल, उपेक्षितांच्या वेदना असेल, असा हा विद्रोहात्मक संघर्ष ही विषमतेनं ग्रस्त असणाऱ्यांना जीवन बदलण्याची प्रेरणा देते. मग हा संघर्ष मांडताना त्यांनी हा संघर्ष केवळ लोकांसाठीच सांगितलेला नाही आहे, तर त्यांनी स्वतःसुद्धा हा संघर्ष भोगला आहे. वयाच्या अवघ्या 11व्या वर्षी त्यांनी अन्नाच्या शोधात वाटेगावहून मुंबईकडे प्रवास सुरू केला. त्यावेळी त्यांच्या ना अंगावर पुरेसे कपडे होते, भुकेनं व्याकुळलेलं पोट आणि उन्हाने होणारी पायाची होळी असं अनेक संकटांना तोंड देत मुंबई गाठतात. पोटापाण्याचा व्यवसाय करत असतानाच भायखळा चाळीने त्यांना उदरनिर्वाहाबरोबरच ना बाकी अनेक गोष्टी शिकवल्या. त्यामध्ये मग संप होते, मोर्चे होते, स्वातंत्र्य लढ्याच्या चळवळी होत्या, आंदोलन होतं, हे सगळं त्यांनी जवळून पाहिलं, अनुभवलं आणि त्यांनी त्यात सक्रिय सहभागसुद्धा घेतला. लेखक बाबूराव गुरव म्हणतात, म्हणजे विद्रोही कलावंत या पुस्तकामध्ये प्राध्यापक दुडुकनाळे यांनी लिहून ठेवलेलं आहे की उपाशी माणसांना कार्ल मार्क्सचे साम्यवादी विचार पटकन पटतात, रुजतात आणि त्यांचा तो लवकर पाईक होतो. आणि अण्णाभाऊ तर अगदी त्यांचं खरं जर पाहिलं तर त्यांच्या पद्धतीनं अण्णाभाऊंनी विषमतेचे चटके पचवलेले होतं. म्हणून हा संवेदनशील कलावंत अण्णाभाऊ साठे हे कम्युनिस्ट विचाराने प्रेरित झाले आणि मग समाजाचे प्रश्नसुद्धा त्यांना भेडसावू लागले. आता अडचण येत होती, समाजाचे प्रश्न तर कळत होते, पण त्यांना तोंड द्यायचं म्हणजे लिहिता वाचता येणं गरजेचं आहे. मग शिक्षणाची भूकही त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. आता अण्णाभाऊंबद्दल सांगितलं तर अनेक जण म्हणतात की फक्त 1.5 दिवस शिकले, फक्त 1.5 दिवस शिकले आणि साहित्यिक झाले. 1.5 दिवस शिकून साहित्यिक होणं एवढं सोपं नव्हतं. त्यांची शिकण्याची भूक त्यांना मित्राकडनं लिहिणं वाचणं शिकण्यास प्रवृत्त करते आणि मुक्त शिक्षण घेणारा पहिला साहित्यिक म्हणून अण्णाभाऊ साठे उदयास येतात. एवढंच कशाला, तर पुढे समाजाचे पडलेले प्रश्न ते पुस्तकांमध्ये शोधू लागतात आणि आपल्या घरी एक छोटं ग्रंथालयसुद्धा ते उभारतात. मराठी भाषेमध्ये पहिलं म्हणजे खरं सांगायचं तर मुक्त विद्यापीठातून पदवीधर झालेला आणि मुक्त विद्यापीठाची पदवी घेऊन साहित्यिक झालेला पहिला साहित्यिक म्हणजे अण्णाभाऊ साठे. आता त्यांच्या साहित्याबद्दल सांगायचं तर 35 कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या आणि त्यापैकी 27 कादंबऱ्याचं परकीय भाषेमध्ये अनुवाद झालेला आहे.
11 कथासंग्रह त्यांनी लिहिले, 14 लोकनाट्य लिहिलं, त्यात 2 नाटकसुद्धा त्यांनी लिहिले आणि 7 चित्रपटांचं कथालेखन त्यांनी केलं आणि त्या सर्वच्या सर्व चित्रपट गाजलेसुद्धा. त्यापैकी 3 चित्रपट, त्यातील एक वैजंता हा चित्रपट 61 ते 62 दरम्यान उत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून राष्ट्रीय पारितोषिक मिळाला. त्यानंतर 70 ते 71च्या दशकामध्ये वारणेचा वाघ हा चित्रपटसुद्धा तुम्हाला माहीत असेल, राष्ट्रीय पारितोषिक त्याला मिळालं. त्यानंतर तिसरा चित्रपट अशी सातारीची तऱ्हा यालासुद्धा उत्कृष्ट चित्रपट म्हणून पारितोषिक मिळालं. उत्कृष्ट चित्रपट म्हणून पारितोषिक मिळणं साधी सोपी गोष्ट नाही आहे, पण लेखकाने त्याच्या लिखाणाने सर्वसामान्यांच्या हृदयावर त्या ठिकाणी राज्य केलं होतं. आता त्याच्यानंतर पुढे जर गेलं तर कामगारांच्या प्रबोधनासाठी लाल बावटा कलापथक त्यांनी काढलं. त्यात अनेक शाहीर आले. मग त्यात शाहीर अमर शेख होते, शाहीर द ना गव्हाणकर होते, शाहीर अण्णाभाऊ साठे. या 3 शाहिरांनी ना आपल्या शाहिरी गर्जनेनं अख्खा महाराष्ट्र ढवळून काढला. पुढे या पथकाचं अभूतपूर्व कार्य आणि रोमहर्षक कार्याने अण्णाभाऊंना एक वेगळ्याच उंचीवर पोहोचवलेलं होतं आणि मग त्यापुढे अण्णाभाऊंची ओळख लोकशाहीर म्हणून नावारूपाला आले. त्यांनी पुढे लिहून ठेवलंय, लालबावटा चळवळीत ज्यावेळेस लोक सहभागी होत होते तर त्यांच्यासाठी ते म्हणायचे, रात्रंदिवस राहून सालन साल किती पिढ्या आम्ही काढायचे हाल, रोख आणा बांधावर बावटा लाल, असं म्हणून कामगारांना प्रेरित केलं, त्यांचं प्रबोधन केलं आणि कामगारांमध्ये त्यांचा स्वाभिमान जागृत केला. आणि महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस एक नवीन क्रांती घडली. म्हणजे बघा, लोकशाहीर म्हणून अण्णाभाऊ ज्यावेळेस पुढे आले ना तर त्यांचा प्रवास सांगायचं झालं तर वाटेगाव ते मुंबई अनवाणी पायाने चालणारे अण्णाभाऊ 1961मध्ये मुंबई ते मॉस्को हा प्रवास विमानाने करतात. अतिशय आनंदाची गोष्ट त्यांच्या आयुष्यात घडते. त्यावेळेस रशियन इंडो सोव्हिएत कल्चर सोसायटीने त्यांना आमंत्रण दिलं आणि आमंत्रित झालेले अण्णाभाऊ ज्यावेळेस विमानाने परदेशात गेले तर त्यांनी रशियाच्या कानाकोपऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पोवाड्याच्या मार्फत त्यांनी गाजवला आणि रशियात सुद्धा जनजागृती केली. अशा साहित्यकार अण्णाभाऊ साठे यांनी पुढे संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील योगदानसुद्धा विसरता येत नाही. बघा, 1957ला ज्यावेळेस संयुक्त महाराष्ट्राची चळवळ महाराष्ट्रामध्ये उभी राहिली तर त्यावेळेससुद्धा आजही होतं तसं कारस्थान त्यावेळी झालं. मुंबई महाराष्ट्रापासून तोडून गुजरातला जोडण्याचे प्रयत्न सुरू झाले. मतलबी नेत्यांचा डाव ओळखून तो हाणून पाडण्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात जनप्रबोधन सुरू करण्याचं काम अण्णाभाऊंनी केलं. मग त्यावेळेस त्यांची जी लावणी आहे ती गाजलेली लावणी, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, अशा तऱ्हेच्या लावण्यांनी महाराष्ट्र ढवळून निघाला. मुंबई म्हणजे महाराष्ट्राच्या काळजाचा तुकडा आणि तो जर आपल्यापासून कोणी दूर करत असेल तर आपण शांत राहायचं हे त्यांना पटत नव्हतं. आणि मग आपण तर शांत राहिलेच नाही पण इतरांनाही प्रेरित करण्याचं काम त्यांनी केलं. अनेक शाहिरी त्यांनी मुंबईवर रचल्या. मुंबईतील पीडित आणि शोषित जनता त्यांच्या लावणीचा विषय होता.
त्यांच्या लावणीतील एक महत्त्वाची आणि मुख्य लावणी मला खरं तर मनापासून आवडते, ती मुंबईवर लिहिताना ते म्हणतात, मुंबई यंत्रांची, तंत्रांची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची, शेंडीची, दाढीची, हडसनच्या गाडीची, नायलॉनच्या आणि जॉर्जेटच्या साडीची, बुटाच्या जोडीची, पुस्तकांच्या थडीची, माडीवरच्या हिरव्या ताडीची, पैदास इथं भलतीच चोरांची, ऐतखाऊंची, शिरजोरांची, हरामखोरांची, भांडवलदारांची, पोटासाठी पाठ धरली होती आम्ही मुंबईची. असं तरुणांना प्रेरित करणारं, म्हणजे खरं तर अनेक रॅप सॉंगलाही लाजवणारं असं शाहिरी ज्यावेळेस अण्णाभाऊ रचायचे त्यावेळेस मोठमोठ्यांच्या काळजाचा ठोका त्या ठिकाणी चुकायचा. आणि आजही ही लावणी किंवा ही जी शाहिरी आहे आजही जर कोणी म्हणत असेल तर खरंच आजही आपल्या अंगावर रोमहर्ष उभा राहतो. भल्या भल्यांच्या हृदयात जागा मिळवलेले साहित्यिक अण्णाभाऊ साठे साहित्याने जगातील सगळ्यात श्रीमंत माणूस असं मी आज त्यांना म्हणेल. परंतु त्यांच्या अंती 18 विश्व दारिद्र्य आणि शेवटच्या समयी, अंतिम समयी अंथरुणात फाटकं घोंगडं, एक मिनमिनता दिवा आणि शेवटपर्यंत साथ देणारा टेबलावरील गॉर्गीचा पुतळा यांनीच त्यांना शेवटपर्यंत साथ दिली ना. त्यांच्या शेवटी त्यांच्यासोबत कोणीच नव्हतं. आणि गोरेगावात 18 जुलै 1969ला या साहित्यिकाचा दुर्दैवी अंत झाला आणि मराठी साहित्यातील दैदिप्यमान तारा या ठिकाणी निखळला. कलावंतांचा असा हा शेवट खरं तर मनाला चटका लावून जातो. अण्णाभाऊ म्हणायचे, पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून ती दलितांच्या, गोरगरीब कष्टकरी कामगारांनी आपल्या तळहातावर पेललेली आहे. हीच माणसं खरं तर वास्तव आहे, हीच माणसं खरी जिवंत आहे. आणि अण्णाभाऊंची ही नवीन दृष्टी आजही त्यांचा हा विचार, त्यांची ही दृष्टी आपल्याला बरंच काही सांगून जाते. त्यांच्या विचारांवर चालताना त्यांचं साहित्य आणि त्यांचा विचार जिवंत ठेवणं ही खऱ्या अर्थानं त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल आणि हीच खऱ्या अर्थानं त्यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांना वाहिलेली खरी श्रद्धांजली ठरेल. अशा थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी विनम्र अभिवादन करते आणि थांबते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.